मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. विशेषतः पाण्याचे साठे अतिशय कमी झालेले आहेत. पाच टक्के कपात, दहा टक्के कपात, पंधरा टक्के कपात. वादळ पश्चिम बंगालमध्ये धडकलेलं आहे. प्री मान्सून काही भागामध्ये मोठा कोसळला आहे. हवेच्या वादळी वाऱ्यामुळं प्रचंड नुकसान झालं, पत्रा उडून गेला. तरी देखील त्याच्यामध्ये आपण लक्ष घातलं आणि पंचवीस जिल्ह्यामध्ये साधारण दहा हे हजार हेक्टरचे पंचनामे कालपर्यंत झालेले आहेत. पंचनाम्याचं काम सुरू आहे, कारण तो काही ठिकाणी जनावरं मेलीत, काही ठिकाणी मनुष्यहानी पण झालेली आहे, पत्रे पण उडालेले आहेत, घराचंही नुकसान झालेलं आहे, पिकांचं, उन्हाळी पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि काही भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात टँकरनी पाणी पुरवठ्याची मागणी आहे, ती पण मागणी पूर्ण करण्याचं काम आपण करतोय आणि त्याच्यामध्ये सातत्याने आपलं लक्ष आहे.